नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. जागतिक नेत्रदिनी तुरसाबाई बनारसे यांचे मरणोत्तर नेत्रदान. विरली बुजुर्गच्या ग्रामायण प्रतिष्ठानच्या सहकार्याने 112वे नेत्रदान. नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान मानण्यात आले आहे. मृत्यूनंतरही हे सुंदर जग आपण पाहू शकतो. स्वेच्छेने केलेले नेत्रदान आपल्या मृत्यूनंतर जिवंत व्यक्तींना डोळस बनवू शकते. परंतु आजची ही चळवळ अंधांचे अश्रू पुसण्यासाठी फारच अपुरी असली तरी याला काही अपवादही आहेत. लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथील तुरसाबाई नामदेव बनारसे, वय 75 वर्षे, यांचे दिनांक 10 जून रोजी दीर्घ आजाराने निधन झाले. त्यांच्या मरणोत्तर त्यांचे नेत्रदान करून अंधत्व निवारण्याच्या राष्ट्रीय कार्यात त्यांच्या कुटुंबियांनी अमूल्य योगदान दिले. सदर नेत्रदान येथीलच ग्रामायण प्रतिष्ठानच्या सहकार्याने करण्यात आलेले हे 112वे नेत्रदान आहे. विरली बुजुर्ग येथील ग्रामायण प्रतिष्ठानच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून नेत्रदानाची चळवळ अविरत राबवली जात आहे. दरम्यान स्थानिक विरली बुजुर्ग येथील तुरसाबाई नामदेव बनारसे यांचे सोमवारला दीर्घ आजाराने निधन झाले. तुरसाबाई बनारसे यांनी मरणोत्तर नेत्रदान करण्याचा संकल्प केला होता. त्यानुसार त्यांच्या कुटुंबियांनी नेत्रदान संकल्पपूर्तीसाठी निर्णय घेतला. त्याकरिता ग्रामायण प्रतिष्ठानचे राजेश महावाडे आणि अखिल कोरे यांनी नेत्रदानाची अंमलबजावणी केली. तर नेत्रदानाची प्रक्रिया भंडारा येथील इंद्राक्षी नेत्रपेढीचे तंत्रज्ञ सुचित्रा श्रीपाद, काजल दामले आणि दीपक क्षीरसागर यांनी पार पाडली. यावेळी त्यांचे पती नामदेव बनारसे आणि पुत्र पोलिकराम, राजेश, बंडू तसेच कुटुंबातील अन्य सदस्य, ग्रामीण प्रतिष्ठानचे राजेश महावाडे, अखिल कोरे, शेखर शिंगाडे आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक आदी प्रामुख्याने उपस्थित होते. ग्रामीण प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलेले हे 112वे नेत्रदान आहे. विरली बुजुर्ग येथील स्थानिक स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यविधीचा कार्यक्रम पार पडला. 10 जून म्हणजे नेत्रतज्ञ डॉक्टर RA Bhalchandra यांचा स्मृती दिवस. त्यांच्या समर्थनार्थ हा दिवस जागतिक नेत्रदान दिन म्हणून साजरा केला जातो. योगायोगाने तुळसाबाई बनारसे यांचे नेत्रदान हे ग्रामीण प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलेले 112वे नेत्रदान याच दिनी झाले.